नमस्कार, Annapurna Recipe's तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण बटाटा आणि रव्यापासून खूपच चटपटीत आणि डिलिशियस असा नाश्ता बनवणार आहे. घरातल्या अगदी लहानातल्या लहान आणि मोठ्यातल्या मोठ्या व्यक्तीलाही नाश्ता खूप आवडेल अशी रेसिपी आहे. यासाठी काय करायचं, कढई गॅसवर ठेवायची. कढईमध्ये दोन तीन उभ्या तेल घालायचं, एक चमचा जिरं घालायचं, अर्धा चमचा ओवा घालायचा आणि मी इथे एक वाटी रवा घेणार आहे, त्यामुळे मी इथे दीड वाटी पाणी वापरणार आहे. यामध्ये दीड वाटी पाणी घालून घ्यायचं, चवीनुसार मीठ घालायचं. पाण्याला उकळी येण्याच्या अगोदरच रवा पाण्यामध्ये घालून घ्यायचा, कारण रवा कच्चा आहे. जर पाण्याला उकळी आली तर रव्याच्या गुठळ्या होतील, म्हणून पाण्याला उकळी येण्याच्या अगोदरच रवा पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि छान मऊसूत होईपर्यंत शिजवून घ्यायचा. हे बघा, एकदम रवा कोरडा झाला पाहिजे. जर सैलसर रवा राहिला तर त्याच्यामध्ये जास्त गव्हाचं पीठ बसेल. आता हा रवा थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचा. मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर कोथिंबीर घ्यायची. मी इथे देठासह कोथिंबीर घेतली आहे. पाच सहा हिरव्या मिरच्या घ्यायच्या, आल्याचा एक छोटा तुकडा. माझ्याकडे मिरे नाही आहेत, पण एक चमचा मिरे पावडर मी इथे घेतली आहे. तुमच्याकडे अखंड मिरे असले तर मिरे घ्या. एक चमचा जिरं घालायचं आणि याचं बारीक वाटण करून घ्यायचं. पुन्हा गॅसवर दुसरी कढई ठेवायची, त्यामध्ये दोन उभ्या तेल घालायचं. या तेलात दळलेली मिरचीची पेस्ट परतून घ्यायची. मिरचीची पेस्ट तेलामध्ये व्यवस्थित परतली की इथे मी चार बटाटे उकडून बारीक स्मॅश करून घेतलेले आहेत, ते त्या मिरचीमध्ये परतून घ्यायचे. अर्धी वाटी उकडलेले corns घालून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आणि पुन्हा बटाट्याची चटणी व्यवस्थित परतून घ्यायची. चटणी व्यवस्थित परतली की गॅस बंद करून द्यायचा. इथे एक चमचा चिली फ्लेक्स घालायचे आणि थोडंसं मेयोनीज घालून घ्यायचं. हे सर्व पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आठवणीने गॅस बंद करून द्यायचा. हे पण मिश्रण थोडा वेळ थंड होऊ द्यायचं. तोपर्यंत रवा थंड झालेला आहे. यामध्ये आता मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. ते जसं जसं लागेल तसं थोडं थोडं ॲड करत चालायचं. घट्ट असा पिठाचा गोळा तयार झाला पाहिजे. जवळजवळ एक वाटी गव्हाचं पीठ पूर्ण लागलेलं आहे. घट्ट असा पिठाचा गोळा तयार झाला. शेवटी थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे पिठाचा सॉफ्ट असा गोळा तयार होतो.
आपण पोळीसाठी घेतो त्यापेक्षा थोडं जास्त पिठाचा गोळा घ्यायचा आणि जाडसर पोळी लाटून घ्यायची. साधारण आपली भाकर जशी जाड असते तशी जाड पोळी लाटून घ्यायची. ग्लासच्या किंवा मग कटरच्या साहाय्याने गोल पुऱ्या कापून घ्यायच्या. आता यातल्या दोन पुऱ्या आहेत त्यावर बटाट्याची चटणी भरून घ्यायची आणि दोन पुऱ्या त्या चटणीच्या वरतून ठेवून घ्यायच्या. याला चाकूच्या उलट्या बाजूने चौरस अशी डिझाईन करून घ्यायची. जेव्हा आपण टिक्की बनवायला घेतो तेव्हाच तेल तापायला ठेवायचं. तेल पसरट भांड्यामध्ये ठेवायचं, म्हणजे आपल्याला शालो फ्राय करायचं आहे, त्यामुळे त्यामध्ये व्यवस्थित तळल्या जाईल. आता यामध्ये मी टिक्की तळून घेते. दोन्ही बाजूनी छान खरपूस रंग येईपर्यंत तळायचं. ठेवल्या ठेवल्या लगेच टिक्की पलटायची नाही, एक दोन तीन मिनटं खालची बाजू व्यवस्थित तळून घ्यायची, मग वरची बाजू पलटी करायची. जर लगेच तुम्ही पलटी करायला जाल तर त्याच्यामध्ये तुकडा होऊ शकतो आणि तेलामध्ये टिक्की विरघळू शकते. आणि जर तुम्ही जास्त तेलामध्ये तळलं तर त्याही वेळेस बटाट्याची चटणी तेलामध्ये विरघळू शकते, म्हणून कमी तेलामध्येच तळायचं. हे बघा किती सुंदर छान रंग आलेला आहे, खूपच छान. बनवता बनवताच माझ्या मुलाने दोन तीन फस्त केलेले आहे. इतकं बघून त्या लगेच तोंडाला पाणी येतं, इतकं सुंदर दिसत आहेत. टेस्ट पण त्याची खूप भन्नाट आहे. सो तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुमची रेसिपी कशी झाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा. अशाच नवनवीन आणि चटपटीत रेसिपीसाठी अन्नपूर्णा रेसिपीजला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशा झाल्या हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.